तर नमस्कार, Swaraj Academy Akola या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो व आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जीवशास्त्रातील सर्वाधिक महत्त्वाचा असलेला घटक, त्याचं नाव आहे पेशी, याबाबत चर्चा करणार आहोत. तर पेशी म्हणजे काय, पेशीचा शोध कोणी लावला, तो कधी लावला, सर्वात लहान पेशी कोणती, सर्वात मोठी पेशी कोणती, सर्वात लांब पेशी कोणती, मानवामध्ये कोणती असते, ठीक आहे, एक पेशी आहे, बहुपेशी आहे, या सर्व घटकांचा माहिती आपण यामध्ये बघणार आहोत. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचे प्रश्न या व्हिडिओला म्हणजे या व्हिडिओमध्ये काय होतील, पूर्ण सुटतील, बरोबर. वेळ वाया न घालता या पेशी या घटकाला काय करू आपण, सुरुवात करूया. तर लक्ष द्या, सुरुवातीला पेशी बघणार आहोत. पेशी बघा, लक्ष द्या, याच पेशीला आपण Cell म्हणतो. काय म्हणतो? Cell म्हणतो. आता बघा, Cell या शब्दाची उत्पत्ती सेलुला या शब्दापासून झाली. कशापासून झाली? सेलुला या शब्दापासून झाली. सेलुला या शब्दावरून उत्पत्ती झाली Cell या शब्दाची. कोणत्या शब्दाची? Cell या शब्दाची उत्पत्ती कशापासून झाली? तर सेलुला या घटकापासून झाली. कशाची? सेलुला या शब्दावरून त्याची उत्पत्ती झाली, त्यांना नाव दिलं Cell. मग आता कोणी दिले, कधी दिले, या सर्व घटकांची माहिती बघू आपण. तर बघा, सुरुवातीला पेशी म्हणजे काय, तर पेशी म्हणजे असे घटक की जर कुठलाही जीव असेल, पृथ्वी तलावावर कोणताही जीव असेल, तर त्या जीवाची निर्मिती कशापासून झाली, तर पेशीपासून झाली. कशापासून झाली? पेशीपासून. म्हणजेच काय, तर सजीवांच्या शरीरातील मूलभूत एकक म्हणजेच कोण, तुमचा पेशी. म्हणजेच कोण, तर पेशी, बरोबर आहे. तर लक्ष द्या, या पेशीचा या पेशीचा जो शोध आहे, शोध तो शोध लावला तो शोध लावला रॉबर्ट हुक यांनी. कोणी लावला? Robert Hooke. Robert Hooke यांनी पेशीचा काय केला, शोध लावला. आणि कधी लावला, तर सोळाशे पासष्ट मध्ये. कधी लावला? सोळाशे पासष्ट. म्हणजे म्हणजे पेशीचा शोध लावणारे व्यक्ती रॉबर्ट हुक, आणि लावला कधी, तर सोळाशे पासष्ट मध्ये. मग मुद्दा असा आहे की सर सोळाशे पासष्ट मध्ये रॉबर्ट हुक यांनी पेशीचा शोध लावला. सोळाशे पासष्ट मध्ये रॉबर्ट हुक यांनी पेशीचा शोध लावला. मग त्या पेशी जिवंत होत्या का मेलेल्या होत्या? तर बाळा लक्षात घ्या, ह्या ज्या पेशी होत्या ह्या पेशी मृत पेशी होत्या. कशा होत्या रे? मृत पेशी होत्या. ह्या पेशी मृत पेशी होत्या. मग लक्ष द्या, म्हणजे ज्याला म्हणतो आपण डेड Cell. काय म्हणतो? Dead cell. मग आता मुद्दा असा आहे की पेशी उघड्या डोळ्याने दिसत नाही, कारण लहान घटक आहेत. मग पेशी उघड्या डोळ्याने दिसत नाही, मग डोळे उघडे दिसत नाही तर मग डोळे बंद करून पाहता का? नाही. म्हणायचा उद्दिष्ट असा आहे की पेशी डोळ्याने दिसत नाहीत, म्हणजे पेशींना जर तुम्हाला बघायचं असेल तर कशाचा वापर करावा लागते? मायक्रोस्कोपचा वापर करावा लागते. म्हणजे तुम्हाला जर पेशी बघायच्या असतील तर मायक्रोस्कोपचा काय करावा लागेल, वापर करावा लागेल. कशाचा वापर करावा लागेल? मायक्रोस्कोपचा. कशाचा करावा लागेल? मायक्रोस्कोप. म्हणजेच काय? सूक्ष्मदर्शक. काय असते? सूक्ष्मदर्शक, म्हणजे त्याला म्हणतो आपण मायक्रोस्कोप.
आता मुद्दा असा आहे की हा मायक्रोस्कोप होता कोणाचा? तर हा मायक्रोस्कोप होता बाळा झकॅरियस जॉन्सन नावाच्या व्यक्तीचा. कोणाचा होता? झकॅरियस जॉन्सन नावाच्या व्यक्तीचा. झकॅरियस जॉन्सन या व्यक्तीचा हा काय होता? मायक्रोस्कोप होता. आता या झकॅरियस जॉन्सननी मायक्रोस्कोपचा शोध कधी लावला? तर यांनी शोध लावला बाळा पंधराशे पंच्याण्णव ला. कधी लावला? पंधराशे पंच्याण्णव ला. मग सर झकॅरियस जॉन्सन नावाच्या व्यक्तीने शोध लावला मायक्रोस्कोपचा पंधराशे पंच्याण्णव ला, तर मग स्वतःचा शोध लावलेला जो मायक्रोस्कोप आहे हा दुसऱ्या व्यक्तीला देणार का कोणी? तर देणार नाही. जर मी तुम्हाला तुमचा मोबाईल मागितला तुम्ही देणार का? नाही देणार आहात. तर मग यांनी सुद्धा दिला का? तर नाही दिला. मग झाले काय? मग ते बघू. तर काय झालं, हा जो झकॅरियस जॉन्सन नावाचा व्यक्ती आहे ज्यांनी मायक्रोस्कोपचा म्हणजे सूक्ष्मदर्शीचा काय केला? शोध लावला, या व्यक्तीचा या व्यक्तीचा सत्तावीसव्या वर्षी काय झाला रे? मृत्यू झाला. सत्तावीसव्या वर्षी काय झाला? मृत्यू झाला. कशामुळे झाला? तर साथीच्या रोगामुळे झाला. कशामुळे झाला? साथीचे रोग. मग सत्तावीसव्या वर्षी ज्या वेळेस यांचा मृत्यू झाला तर यांचा मृत्यू झाल्यामुळे हा जो मायक्रोस्कोप होता हा जो मायक्रोस्कोप होता हा काय झाला? तसाच पडला. काय झाला? तसाच पडला. तर मग हा मायक्रोस्कोप तसा पडल्यामुळे हा मायक्रोस्कोप तसा पडल्यामुळे काय झालं? आवाज येत नाही व्यवस्थित तुम्हाला सर्वांना? आवाज व्यवस्थित येते का? अरे हो का? आवाज व्यवस्थित येते का? आवाज येते का व्यवस्थित? आवाज येऊ राहिला ना? हा चला. तर बघा सत्तावीसव्या वर्षी झकेरिया जॉन्सन नावाच्या व्यक्तीचा काय झाला? मृत्यू झाला. मग मृत्यू झाल्यामुळे काय झालं? तर हा जो मायक्रोस्कोप आहे हा काय झाला? तसाच पडला. मग हा मायक्रोस्कोप आणला कोणी? रॉबर्ट हुक यांनी आणला आणि काय केलं की पेशीचा शोध लावला. मग पेशीचा शोध कसा लावला? तर लाकडाची पातळ फळी किंवा ते बूच असते त्याचा काय केलं? ऑब्झर्वेशन केलं म्हणजे निरीक्षण केलं त्या पात लाकडाच्या पातळ फळीचे, आणि ऑब्झर्वेशन केल्याच्या नंतर त्यांना म्हणजे कोणाला? रॉबर्ट हुक यांना काय दिसले? मधमाशाच्या पोळ्यासारखे काय दिसले? स्ट्रक्चर दिसले. कधी दिसले? मधमाशाच्या पोळ्यासारखे. मधमाशाच्या पोळ्यासारखे. मधमाशा समजतात तुम्हाला, हनीबी पोळ्या किंवा पोळी सारखे स्ट्रक्चर दिसले. काय दिसले? स्ट्रक्चर दिसले म्हणजे असे, बरोबर का? अशा पद्धतीचे काय दिसले त्यांना? स्ट्रक्चर दिसले. अशा पद्धतीचे स्ट्रक्चर दिसले म्हणजे ह्या ज्या खाली रूम्स आहेत ह्या खाली रूम्स आहेत या सारखे काय दिसले त्यांना? मधमाशाच्या पोळ्यासारखे स्ट्रक्चर दिसले आणि त्यांनी याला नाव दिले Cell. काय नाव दिले? Cell. मग अशी इथून सेलची उत्पत्ती झाली. इथून सेलची काय झाली? उत्पत्ती झाली. मग कार्यपूर्व जर झकेरिया जॉन्सन नावाच्या व्यक्तीने सोळाशे पासष्ट ला जर पेशीचा शोध लावला असेल तर सोळाशे तीस ला आपले छत्रपती शिवाजी महाराज आले तर यांच्यामध्ये पेशी नसतील का?
अरे असतील की नसतील? अरे असतील ना, हो. परंतु त्या घटकाला पेशी म्हणतात हे आपल्याला माहिती नव्हते, कारण त्या गोष्टीपासून आपण अवगत होतो का? त्या गोष्टीची माहिती आपल्याला अवगत होती का? तर नाही. मग कधी अवगत झाली? तर सोळाशे पासष्ट ला. कधी झाली? सोळाशे पासष्ट ला. मग मधमाशाचा पोळासारखं स्ट्रक्चर दिसलं म्हणून त्याला नाव दिलं Cell, बरोबर. आणि Cell कोणत्या शब्दावरून आला? सेलुला, बरोबर का? तर लक्षात घ्या, ज्या वेळेस शोध लावला रॉबर्ट हुक यांनी सोळाशे पासष्ट ला, तर त्या पेशी होत्या मृत. कशा होत्या? मृत पेशी होत्या, बरोबर का? आणि कोणाच्या मायक्रोस्कोपचा उपयोग करून केला? तर झकॅरियस जॉन्सनच्या. कोणाच्या? झकॅरियस जॉन्सन. मग झकॅरियस जॉन्सन यांनी सूक्ष्मदर्शकाचा शोध कधी लावला? तर पंधराशे पंच्याण्णव. मग वय वर्ष सत्तावीसशे वर्षी काय झाला यांचा मृत्यू, आणि तो आणला रॉबर्ट हुक आणि यांनी लावला पेशीचा शोध, बरोबर. परंतु ह्या पेशी होत्या बाळा मृत. ह्या पेशी काय होत्या? मृत. मग त्यानंतर सोळाशे पासष्ट आणि सोळाशे तिथून नऊ वर्षानंतर, किती वर्षानंतर? नऊ वर्षानंतर सोळाशे चौऱ्याहत्तरला सोळाशे चौऱ्याहत्तरला एक एक संशोधक येतात, त्यांचं नाव आहे अँटी लुअन हॉक. काय रे? अँटी लुवेन हॉक. ठीक आहे, त्याला कोणी कोणी अँटी लुअन हॉक सुद्धा म्हणतात. आता अँटी लुअन हॉक हे आले आणि यांनी काय केलं? जिवंत पेशीचा शोध लावला. कशाचा लावला? जिवंत पेशीचा शोध लावला. कशाचा लावला रे? जिवंत पेशीचा काय केला? शोध लावला. कोणी लावला? अँटी लुअन हॅक. ठीक आहे, अँटी लुअन हॉक. ठीक आहे, यांनी काय केलं? जिवंत पेशीचा शोध लावला. कोणत्या पेशीचा लावला? जिवंत पेशीचा शोध. मग तुम्हाला जर विचारलं की सर्वप्रथम पेशीचा शोध कोणी लावला तर रॉबर्ट हुक. सर्वप्रथम पेशीचा शोध कोणी लावला तर रॉबर्ट हुक. कधी? सोळाशे पासष्ट. परंतु जर विचारलं की जिवंत पेशीचा शोध कोणी लावला म्हणजे लाईव्ह सेलचा शोध कोणी लावला तर अँटी ल्युएन हॉक. कोण लावला? अँटी ल्युएन हॉक यांनी लावला. मग आता मुद्दा असा आहे की सर्वात लहान पेशी कोणती, सर्वात मोठी पेशी कोणती? तर लक्ष द्या, तर लक्ष द्या, तर लक्ष द्या. आता सर्वात लहान पेशी कोणती आणि सर्वात मोठी पेशी कोणती? तर लक्ष द्या, सर्वात लहान सर्वात लहान पेशी कोणामध्ये असते? सर्वात लहान पेशी कोणामध्ये असते? तर लक्ष द्या, सर्वात लहान पेशी असते मायक्रोप्लाझा. कशात असते? मायक्रोप्लाझामध्ये असते. कोणात असते? मायक्रोप्लाझा. त्यानंतर सर्वात मोठी पेशी ज्यामध्ये असते, सर्वात मोठी पेशी काय असते? सर्वात मोठी पेशी कुठे असते? तर शहामृगाच्या अंडामध्ये. कुठे असते? शहामृग असते की नाही त्यांच्या अंडामध्ये, त्यांचे अंडे असतात की नाही त्यामध्ये, शहामृगाच्या अंडामध्ये सर्वात मोठी पेशी असते. तर मायक्रोप्लाझा यामध्ये सर्वात लहान पेशी असते. परंतु जर आपण मनुष्याबाबत चर्चा केली, जर मानवाबद्दल बोलायचा विचार केला तर मानवामध्ये लक्ष द्या, मानवामध्ये सर्वात लहान पेशी जी आहे, मानवामध्ये सर्वात लहान पेशी, लहान पेशी, सर्वात लहान पेशी मनुष्यामध्ये, मनुष्यामध्ये जर विचार केला तर मेलमध्ये असते. काय असते?
मेलमध्ये. आणि मेलमध्ये कुठं? तर मेलच्या स्पर्ममध्ये. मेलच्या स्पर्ममध्ये कुठं असते? मेलच्या स्पर्ममध्ये. कुठं असते रे? स्पर्म. यालाच म्हणतो आपण वीर्य. काय म्हणतो याला? वीर्य, किंवा त्यालाच म्हणतात शुक्राणू. काय म्हणतात? शुक्राणू. काय म्हणतात त्याला? शुक्राणू. त्यानंतर जर सर्वात मोठी पेशी विचार केला, काय बोललो? सर्वात मोठी, सर्वात मोठी, तर सर्वात मोठी पेशी जिथं असते ते आहे फिमेल. कुठं असते? कोणामध्ये असते? फिमेलमध्ये. कोणामध्ये असते? फिमेलमध्ये. मग सर फिमेलमध्ये कुठं? तर फिमेलमध्ये फिमेलच्या ओममध्ये असते. कुठं असते? ओम, ज्याला आपण म्हणतो अंडाशय. काय म्हणतो? अंडाशयामध्ये असते. कुठं? फिमेलच्या अंडाशयामध्ये असते. अय मेलले ओम असते का? काय असते का? नाही. हा, मग कुठं असते ते? फिमेलमध्ये. कुठं असते? फिमेलमध्ये. कोणती सर्वात मोठी? कोणती असते सर्वात मोठी पेशी? त्यानंतर सर्वात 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 लांब विचार केला, सर्वात लांब पेशी मनुष्यामध्ये, सर्वात लांब पेशी कुठं? मनुष्यामध्ये. तर ते असते आपल्या ब्रेनमध्ये, न्यूरॉन. कुठं असते? ब्रेनमध्ये न्यूरॉन्स. काय असतात? न्यूरॉन्स. अरे हो का, समजून आलं का? लक्ष घ्या. सर्वात लहान पेशी मेलच्या स्पर्ममध्ये. अरे हो का, मेलच्या स्पर्ममध्ये. त्यानंतर सर्वात मोठी कुठं? तर ओममध्ये. कुठं? अंडाशयामध्ये. कोणाच्या? फिमेलच्या, फिमेलमध्ये असते. त्यानंतर सर्वात लांब कुठं? न्यूरॉन्स. परंतु आता काही पेशी अशा आहेत की ज्या रिजनरेट होतात. काय होतात? रिजनरेट म्हणजे पुनर्निर्मिती करतात. तर लक्ष द्या, मग पुनर्निर्मिती, पुनर्निर्मिती कोणत्या पेशी करतात पाहू. पुनर्निर्मिती करणाऱ्या पेशी. परंतु यामध्ये सुद्धा दोन घटक आहेत. काही पेशी ज्या असतात, काही पेशी ज्या असतात त्या रिजनरेट एकदम फास्ट होतात आणि काही होते स्लो मध्ये. काही कशा होतात? एकदम स्लो म्हणजे एकदम कमी वेगाने, आणि काही एकदम वेगाने होतात. बरोबर का? मग आता लक्षात घ्या, सर्वाधिक जास्त वेगाने, सर्वात वेगाने, सर्वात वेगाने कोणत्या करतात? तर बाळा माणसामध्ये, हा मनुष्यामध्ये गोष्ट सुरू आहे, सर्वात वेगाने ज्या होतात त्या होतात बाळा लिव्हर. कुठे होतात? लिव्हर, यकृतामध्ये. कुठे असतात? यकृतामध्ये. एकदम फास्ट. म्हणजे तुम्ही जर माणसाचं लिव्हर जर का कापलं बी अर्ध आणि ते जर समजा सोडून दिलं, कापलं आणि फेकून दिलं अर्ध, किंवा ते डोनेट केलं, तर हे जे अर्ध आहे ते काय करते? रिजनरेट करते. काय करते? रिजनरेट. आणि कसं करते? सर्वात जास्त वेगाने. कसं करते? सर्वात जास्त वेगाने, म्हणजे सर्वाधिक फास्ट आहे. काय करते? फास्ट रिजनरेट करते. काय करते? फास्ट रिजनरेट करते. बरोबर. त्यानंतर सर्वात कमी वेगाने, सर्वात कमी वेगाने जर विचार केला तर सर्वात कमी वेगाने कोण करते रे? कोण करते रे? अरे कोण करते? तर सर्वात कमी वेगाने होते बाळा ब्रेनमध्ये. कुठे होते? ब्रेनमध्ये, म्हणजे मस्तिष्कामध्ये. कुठे होते? मस्तिष्कामध्ये. बरोबर का? मस्तिष्कामध्ये करते म्हणजे आपल्या मेंदूमध्ये. बरोबर आहे. ह्या सर्वात कमी वेगाने होते, परंतु कसं सर्वात कमी म्हणजेच काय की तुमचा जर ऍक्सिडेंट झाला, म्हणजे हो नाही पण दुर्दैवानं जर झाला तर, आणि मेंदूला मार लागला तर मेंदूमधला डॅमेज व्हायचे जे पार्ट असतात डॅमेज, ते लय लवकर म्हणजे डॅमेज होऊ शकतात. बरोबर. काय होतात? डॅमेज झाल्याच्या नंतर ते रिजनरेट व्हायला काय लागते? खूप वेळ लागते. कधी काळी आपण कोमामध्ये सुद्धा जाऊ शकतो.
ते तुम्ही पाहिलं असेल दहा दहा पंधरा पंधरा वर्ष लोक कोमात राहतात. अरे हो का, ठीक आहे, नाही आपण तसे कोमात राहतो, काही प्रश्न नाही, ठीक आहे. परंतु कोमामध्ये गेल्याच्या नंतर दहा दहा पंधरा पंधरा वर्ष लोक बाहेर येत नाहीत, पाच पाच सहा सहा वर्ष लोक बाहेर येत नाहीत, कारण त्या Cell रिजनरेट व्हायला काय लागते, वेळ लागते. काय लागते, वेळ. कारण तुम्हाला आणलं की सर्वात कमी होता रे भाऊ, वेग कसा असते याचा सर्वात कमी म्हणजे एकदम स्लो प्रोसेस असते. कशी प्रोसेस असते, एकदम स्लो, आणि कशी असते एकदम फास्ट, एकदम फास्ट आणि एकदम स्लो. याच्या जर आपण समोर जाऊन विचार केला, याच्या जर आपण समोर जाऊन विचार केला तर लक्ष द्या, याच्या आता आपण यामध्ये काय पाहिलं, यामध्ये पाहिलं की पेशीचा शोध लावला रॉबर्ट हुक यांनी. कोणी लावला, रॉबर्ट हुक यांनी सोळाशे पासष्ट ला. परंतु त्या पेशी होत्या कशा, तर मृत अशा. कशा होत्या, मृत. मग पेशी उघड्या डोळ्यात दिसत नाहीत, मग गरज कशाची पडली, मायक्रोस्कोपची. कशाची पडली, मायक्रोस्कोपची. परंतु मायक्रोस्कोप होता कोणाचा, आता झकॅरियस जॉन्सनचा. कोणाचा होता, झकॅरियस जॉन्सन. त्यांनी शोध कधी लावला तर पंधराशे पंच्याण्णव ला. परंतु वय वर्ष सत्तावीस वर्षी काय झाला त्यांचा मृत्यू. यांचा मृत्यू झाल्यामुळे हा मायक्रोस्कोप नेला रॉबर्ट हुक यांनी आणि शोध लावला पेशीचा. मग पेशीचा शोध कसा लावला, तर मधमाशाच्या पोळ्यासारखा रॉबर्ट हुक यांना काय दिसलं, स्ट्रक्चर दिसलं आणि त्यांनी त्यांना नाव दिलं की Cell. आणि Cell म्हणजेच कोण, पेशी. Cell या शब्दाची उत्पत्ती झाली या शब्दावरून, कोणत्या, सेल्युला या घटकावरून काय झाली उत्पत्ती झाली शब्दावरून, आणि त्यांना नाव दिलं Cell. Cell म्हणजे आपल्या पेशी. मग पेशी म्हणजे काय, तर मनुष्याच्या शरीरातील किंवा इतर कोणत्याही प्राण्यांच्या शरीरातील सर्वाधिक लहान किंवा मूलभूत एकक. मूलभूत एकक म्हणजेच कोण असतात आपल्या पेशी. यानंतर आपण पेशीची व्याख्या बघू. त्यानंतर काय बघू, पेशीची व्याख्या. ठीक आहे, तर बघा आता हा व्हिडिओ मोठा होते म्हणून आजच्या आजच्या दिवसापुरता हा व्हिडिओ आपण इथंच थांबू. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पेशीची व्याख्या बघू, त्यानंतर मग पेशीचे पेशी अंगके बघू, कुठले कुठले असतात, काय असतात. ठीक आहे, या सर्व घटकांची माहिती आपण काय करू पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबत आहोत. त्यानंतर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, बरोबर. ज्या विद्यार्थ्यांपर्यंत आपण प्रत्यक्षरित्या पोहोचू शकत नाही त्यांना अप्रत्यक्षरित्या पोहोचण्याचा आपण प्रयत्न करू आणि ज्यांना ज्यांना माहिती नाही त्यांना त्यांना काय करू, त्यांच्या ज्ञानात थोडी भर टाकू. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अशाच व्हिडिओसाठी आपल्या Swaraj Academy Akola या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.